इतर पेरूच्या जातीत जर आपण बघितला तर हा लंब गोलाकार आणि हिरव्या रंगाचा येतो आणि कलर एकदम गडद गुलाबी असा रंगाचा येतो. म्हणजे थोडा गुलाबी आणि थोडा डार्क गुलाबी अशा प्रकारे येतो.
अच्छा.
ह्या वाणाच्या बाबतीत जर सांगायचं गेलं, मुख्यतः पेरूमध्ये आपण बघतो कधी कधी सेटिंगची अडचण येते. म्हणजे तुम्ही उन्हाळी बहार घ्या किंवा हिवाळी बहार घ्या, सेटिंगला लोकांना खूप प्रयत्न करावे लागतात. पण ह्या वाणाच्या बाबतीत जर तुम्हाला जर म्हणायला गेलं, ह्याच्यावरती आपल्याला जे फुलं आहे तो आपल्याला कमी करावा लागतो, कारण यामध्ये अडचण अशी आहे ती सेटिंग ह्याला भरपूर प्रमाणात आहे. सेटिंग जर आपण वेळोवेळी केलं तर आपल्याला निश्चित असं चांगल्या प्रकारचं फळ म्हणजे 350 ते 500 ग्रॅमपर्यंत आपल्याला फळ या फळ झाडापासून आपल्याला हार्वेस्ट करता येतं.
आणि हिरवा असतानाच पिकतो, म्हणजे एकदम तुम्हाला पूर्ण पिवळा व्हायची वाट बघायला लागत नाही.
मागील एक साधारण 2 वर्षापासून आपण याची कलमे शेतकऱ्यांना देत आहोत. या सर्व व्हरायटीचं आपण रजिस्ट्रेशन पण केलेलं आहे. IHR जी संस्था आहे बेंगलोर येथे, तर PPVFRI अंतर्गत आपण या व्हरायटीचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
पेरूच्या तुम्ही अनेक जाती पाहिल्या असतील, परंतु बारामतीच्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्रानं विकसित केलेला पेरू कृषी महोत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच विषयाची माहिती आणि त्या पेरूची माहिती आपल्याला कृषी विज्ञान केंद्राचे तज्ज्ञ महेश जाधव सर सांगतायत. जाधव सर, काय वैशिष्ट्य असणार आहेत, काय साधारणपणे जी वैशिष्ट्य आहेत?
सर, पेरूमध्ये म्हणायला गेलं तर आज महाराष्ट्रामध्ये बहुत जाती आहेत, विविध जाती आहेत. त्यामध्ये पांढरा पेरू आहे, लाल आहे, गुलाबी आहे. तसंच आपण KVK बारामतीमध्ये आपल्या शास्त्रांच्या टीमच्या मतीने एक नवीन वाण विकसित केलेलं आहे. त्याचं नाव आपण रत्नदीप असं ठेवलेलं आहे. मुख्यतः ह्या वाणामध्ये जर सांगायला गेलं तर ललित वाणातून, ललित जो गोल आणि गुलाबी अशा प्रकारचा जो वाण आहे त्यातून विकसित केलेला हा रत्नदीप नावाचा वाण आहे, जो बॉटल शेप म्हणजे असं उभट आकाराचं असं फळ आहे. त्यात तुम्ही जर पाहिलं तर आत पूर्ण आपल्याला त्याचा गर जो आहे पूर्ण गुलाबी रंगाचा त्यामध्ये गर निघतो. मुख्यतः आपण जे हे जे वाण आहे हे निवड पद्धतीने म्हणजे निवड पद्धतीने विकसित केलेलं असं वाण आहे. पूर्ण तुम्ही जर बघितलं ह्या पेरूच्या बाबतीत जर म्हणायला गेलं, मुख्यतः जरी आज तुम्ही पुरंदर किंवा सासवड भागामध्ये गेला तर आज 70% लोकांकडे ह्या वाणाच्या बागा आहेत.
साधारणपणे याचा वापर काय होतो?
यामध्ये मुख्यतः सॅलड पर्पज, जे आपण जो कच्चा पेरू खातो पिकलेलं फळ, त्यामध्ये 90% वापर जातो. इवन हे जे FPO आहेत पुरंदरमध्ये तुम्ही जर गेला तर तुम्हाला 2-3 FPO सुद्धा त्यात मिळतील, जे स्वतः Yes, ते स्वतः ह्याचं प्रोसेसिंग करतात.
Farmers producer company.
म्हणजे ह्यात जरी सांगायला गेलं तर ह्या पेरूचा जो काही आपण गर म्हणतो त्या गरापासून ते केकसाठी जो बेस म्हणजे येस, त्या बेससाठी ह्याचा गर वापरला जातो.
केकचा बेस.
ह्या मागचं कारण ह्याच्यामध्ये जो आर्टिफिशियल कलर आपल्याला टाकावा लागतो ह्यामध्ये टाकावा लागत नाही. कुठल्या केकला गेला तरी तो कलर आपल्याला टाकावा लागतो.
पुण्यामध्ये जे कायानी बेकरी आहे आपली सगळ्यात नामांकित, तर त्या कायानी बेकरीने याच्यामध्ये आमच्यासोबत टाईप करून करार करून एक बेस तयार केला आहे ह्याचा आपल्या केकचा. तर तो केकचा जो बेस आहे तो बेस अतिशय उत्तम. त्यांनीच याला सांगितलं की याच्या व्यतिरिक्त कुठल्याही पेरूचा बेस तयार केला जात नाही. केक तयार करायचा असेल तर ह्या पेरूचा बेस जर वापरला तर तो अतिशय चांगला बेस तयार होतो. आणि जर आपण बघितला तर त्यातला कलर जो आहे तो इतका जो आहे तो
आपण त्या पेरूचा कलर बघूयात.
हां.
कलर आहे तयार त्याला.
आणि चव बघितली तर चवीमध्ये पूर्णपणे
तयार नाही.
इतर पेरूच्या जातीच्या तुलनेत कसं आहे ते?
इतर पेरूच्या जातीत जर आपण बघितला तर हा लंब गोलाकार आणि हिरव्या रंगाचा येतो आणि कलर एकदम गडद गुलाबी असा रंगाचा येतो. म्हणजे थोडा गुलाबी आणि थोडा डार्क गुलाबी अशा प्रकारे येतो.
अच्छा.
ह्या वाणाच्या बाबतीत जर सांगायचं गेलं, मुख्यतः पेरूमध्ये आपण बघतो कधी कधी सेटिंगची अडचण येते. म्हणजे तुम्ही उन्हाळी बहार घ्या किंवा हिवाळी बहार घ्या, सेटिंगला लोकांना खूप प्रयत्न करावे लागतात. पण ह्या वाणाच्या बाबतीत जर तुम्हाला जर म्हणायला गेलं, ह्याच्यावरती आपल्याला जे फुलं आहे तो आपल्याला कमी करावा लागतो, कारण यामध्ये अडचण अशी आहे ती सेटिंग ह्याला भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे आपल्याला त्यामध्ये थिनिंग म्हणजे विरळणी आपल्याला करणं गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला आयडियल साईजचा त्या ठिकाणी आपल्याला फळ मिळेल. कारण बऱ्याच अंश असं होतं की लोकांना सेटिंग होत नाही किंवा त्याच्यात त्याला जादा खर्च करावा लागतो. पण ह्यामध्ये आयडियल प्रुनिंग टेक्नॉलॉजी म्हणजे यामध्ये आपण छाटणी म्हणतो, जी छाटणी प्रॉपर जर आपण केली आणि थिनिंग जर आपण वेळोवेळी केलं तर आपल्याला निश्चित असं चांगल्या प्रकारचं फळ म्हणजे 350 ते 500 ग्रॅमपर्यंत आपल्याला फळ या फळ झाडापासून आपल्याला हार्वेस्ट करता येतं.
आणि हिरवा असतानाच पिकतो, म्हणजे एकदम तुम्हाला पूर्ण पिवळा व्हायची वाट बघायला लागत नाही.
गरज नाही.
हिरवा असताना जरी तो आपण कापला तरी एकदम गोडी जी आहे ती ह्याच्यामध्ये जास्त आहे.
साधारणपणे पुणे जिल्ह्यामध्ये याचं उत्पादन किती एकरावरती सध्या सुरू असेल किंवा काही?
मागील एक साधारण 2 वर्षापासून आपण याची कलमे शेतकऱ्यांना देत आहोत. या सर्व व्हरायटीचं आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे. IHR जी संस्था आहे बेंगलोर येथे, तर PPVFRI अंतर्गत आपण या व्हरायटीचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्या अंतर्गत आपण शेतकऱ्यांना ही व्हरायटी दिलेली आहे.
हा पेरू आपण पाहू शकतो.
येस.
तर एकंदरीत महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे कृषी विज्ञान केंद्रानं प्रसारित केलेला हा पेरू. एखाद्या कृषी विज्ञान केंद्रानं प्रसारित केलेलं वाण हे पहिल्यांदाच असेल, कारण कृषी विज्ञान केंद्र हे तंत्रज्ञानाच्या आणि कृषीच्या प्रसाराच्या आणि प्रचाराचं काम करतात. परंतु या ठिकाणी रत्नदीप नावाचा पेरू तयार करण्याचं काम कृषी विज्ञान केंद्रानं केलं आहे आणि काम हे निश्चितच कौतुकास्पद आहे. या महिन्यामध्ये होत असलेल्या कृषी महोत्सवामध्ये, म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये होत असलेल्या कृषी महोत्सवामध्ये तुम्हाला हा पेरू पाहता येईल. पुरंदर तालुक्यात त्याचं उत्पादन घेतलं जातच आहे, परंतु गेल्या 2 वर्षापासून ही रोपं देखील दिली जात आहेत आणि पूर्ण लाल गुलाबी असलेला हा पेरू केकचा बेस तयार करण्यासाठी वापरतात. याचं वजनही मोठं असतं आणि इतर पेरूच्या जातीच्या तुलनेनं याला पेरूची फळं खूप लागतात. असा हा वेगळं वैशिष्ट्य असलेला पेरू तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अवश्य या ठिकाणी भेट द्या कृषी महोत्सवात येत्या 16 ते 20 जानेवारी दरम्यान. हा पेरू तुम्हाला एक वेगळं नक्कीच आनंद देऊ शकेल आणि शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये एक वेगळा पर्याय देऊ शकेल असं तज्ज्ञांना विश्वास वाटतो.